वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीची तुफानी मल्ल पैलवान कुमारी साक्षी सुनील चंदनशिवे यांना सन दोन हजार चोवीस सालचा सांगली जिल्ह्यातील मानाचा तरुण भारत क्रीडा पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी तरुण भारत व्यायाम मंडळ सांगली येथे आयोजित कार्यक्रमात देऊन तिचा सन्मान करण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्याची राष्ट्रीय खेळाडू, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान साक्षी सुनील चंदनशिवे ही वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली येथे सराव करते. सांगली जिल्ह्याची राष्ट्रीय खेळाडू, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान साक्षी सुनील चंदनशिवे हिला कुस्ती coach Sunil Chandanshive, N I S कुस्ती coach Rajesh Waghmode, N I S कुस्ती कोच वसंतदादा कुस्ती केंद्राचे सचिव राहुल नलवडे, कुस्ती कोच सचिन जाधव, वसंतदादा कुस्ती केंद्राचे अध्यक्ष आशिष बर्गे, संचालक दत्ताजी नलवडे, अजिंक्य बर्गे, व्यवस्थापक रुपनर अण्णा यांचे मार्गदर्शन मिळाले.